म्हणजे किती गोड आहे जोगी.
सेल्फी स्टँड नाही
म्हणून ही ओवी ज्ञानेश्वरी उघडली आणि तुमच्या समोर मांडण्याचा मी हा प्रयत्न केला. आता बोलता बोलता आपलं काय ठरवून चिंतन नाही राहत, उगाच चिंता करायची, एवढं पाठ करून यायचं मग लोकांना सांगायचं. सद्गुरूची कृपा करेल, कारण त्यांनी बुद्धीचा भोग भोगला. हो, मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सुरेश, थोर नवलाव झाला, मग या वांझेला पुत्र झाला बर का. हिची हिची किमया आहे ही सर्व, ही जगदंबा मातेची किमया आहे. मग आदिमाया शक्ती अंबिका जगदंबा, मग आदिमाया शक्ती अंबिका जगदंबा भवानी किती अनेक नावाने नटलेली. तसं मग शास्त्र सिद्धांत का इथं आहे, अर्ध शक्तीपीठ इथं का आहे? महावारी झाली जानेवारी महिन्यामध्ये. कोणती महावारी आला असेल तुम्ही याच्यातले काही भाविक, कोणती वारी कदाचित म्हणणार नाही मी आता, तोच इथे नाचत जाऊ त्याच्या गावात खेळिया सुख देईल विसावा. का चालला तुम्ही? प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये व्यथा आहे. तुम्ही चालतात, आज चौथा मुक्काम आहे, दररोज ज्यावेळेस पायी चालतात ना, गोष्टी करत नाही चालू. माझा अधिकार नाही तुम्हाला सांगण्याचा. घर सोडलंय ना तुम्ही, जिच्या नावाने तुम्ही चाललात ना, ती कोण आहे? आद्यत्रय जननी देवाची. मगच बोलून गेलो, आधी नाही जिला अंतही नाही, कारण देव एकटाच होता, त्याला कर्मना सृष्टी निर्माण करायला सगळ्यात मूळ अधिष्ठान जिचं आहे या विश्वाची निर्मिती हिच्यापासून. हो, आणि हिच्या चिंतनात तुम्हाला पायी पदयात्रा करायची आहे. तिच्याकडे काय मागणार तुम्ही खऱ्या अर्थाने? रुसायचंय तिच्यावर. बरेच जण रुसून आलेले घरून. आपल्या आपल्या अंतकरणाला विचारा, आपल्या व्यथा घेऊन तिच्याकडे चाललात तुम्ही. चाललात ना मागण्याकरता बरेच साधक वारकरी चाललेत. माफ करा बर का, मागण्याजोगं तुमच्या आमच्याकडे काहीच नाही, तिच्याकडे काहीच शिल्लक ठेवलं नाही. तुकोबारायांचं प्रमाण आहे, तुका म्हणे कार्य रुसावे देवाशी. काय अधिकारी देवावर रुसायचं? काय नाही दिलं त्याने? दिले इंद्रिय, हातपाय, कान, डोळे, मुख, बोलाया वचन, जेणे तू जोडशी नारायण नाशी जीवपन भवरोगा आईशी. काय मागाय दोघं, काय शिल्लक ठेवले? मग तिच्याकडे जायचं ना, काहीच मागू नका. देवा मला सुखी ठेव. तिने सुखरूप आईच्या गर्भातून तुला सुखरूप आणलंय.
भूक लागली का त्याच्यातच खाली त्यांना बसून बोल करू.
मदालसा प्रक्रम बघा, लय वेळ थोडा आहे मला तुमच्या समोर चिंतन मांडायला.
अहो स्वर्ग मृत्यू पाताळाचा मंडप तिने घातला. कोणता कोणता? लय गोड अभंग येतो, नाचताल तुम्ही जर मला संगीत लागत होता आता इथं. स्वर्ग मृत्यू पाताळ याचा मंडप घातला हो, चारही वेदांचा फुलवरा बांधिला हो, शास्त्र पुराणे अनुवादती तुझा गोंधळ हो. इथं गोंधळ घालायचा आहे आपल्याला, आपण गोंधळ नाही घालतो, सावळ्या गोंधळ करतोय आपण आपल्या जीवनात. हो, इथं आल्यानंतर लाज भय शंका दुरावला मान. इथं लाज सांडली पाहिजे, जिथं सांडायची तिथं सांडत नाही आपण. हं? दुर्गे दुर्गट बारी फक्त आरती म्हणायची तेवढी बस. तुझ विन संसारी अनाथ नाते आंबे करुणा विस्तारी. हं? करुणा करच ना ती, पण तू तसा वाग ना तर ती करुणा करी. गीता तर तो सांगत कर्मण्येवाधिकारस्य मा फलेषु कदाचन. जो जीवात्मा जो कर्म करेल त्याला ते फळ भोगावं लागेल. भागवताच्या चौथ्या स्कंदात नाथबाबा सांगतात, जया जयशी मती तेच प्राणी अशी घटी. काय देवा का मागाय शिल्लक ठेवलं? आपण कर्म काय करतो? देवावर रुसतो, मनाशी पुसा ना. तुका म्हणे कारे रुसावे देवाशी, पुसावे मनाशी काय केले. आपण काय करतो, काय केलं, हं? आणि ते पडद्याच्या माग करतो. विकृत कर्म जे करतो ना, विकृत कर्म जे करतो ना, ते कोण्या समाजाच्या समोर करत नाही. आपण एकांतात करतो. आपल्या आत्म्याचे इंद्रियाचे लाड कोड भोग सोहळे ज्याला आपण म्हणतो, ते आपण कोणासमोर भोगतो का? माफ करा मला, मी तुमचं लेकरू आहे, मला पदरात द्या काही चुकलं तर. जे भोग भोगतो आपण, इंद्रियाचे लाड कोड पुरवतो, ते कोणा समक्ष? तो साक्षी, ती साक्षी. कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाच्या वेळी, राहती निराळी रांडा. तुम्हाला ऐकू येतं ना त्यांचा? वेगळे राहतात सगळे, निराळी म्हटलंय, वेगळे नाही, आपण वेगळं म्हणतो, पण शास्त्र मान्यता देत का राहती निराळी रांडा पोरे सकळी. काही श्राद्धातून बसले तर प्रवचन, पण मग इथंच आहे खरा, खरी मेक इथंच आहे. त्याला आपण ज्ञानबाची मेक म्हणतो, तुमच्या आमच्या जीवनाची मेक. मग आपण कोणा संग जातो, कोणा संग राहतो, आणि आपला उद्धार करायचा असेल तर आपण कोणाचा संगतीत गेलं पाहिजे. ऐशियाचा पदर धरा, पदर म्हण, जेने देव येईल घरा, ऐशे पदराचे धनी म्हणे. या पदराचे मालक कोण आहे, धनी कोण आहे? ते तुमच्या आमच्या हिंदू धर्म संस्कृती हे संत साधू. मग संत कोणाला म्हणायचे? कधी माझी तर नाही झाले भाऊ. ऐकत आहे आपण, आपल्याला ऐकायचं कोणाचं काय झालं मला.
तिथं आहे गोदावरीच्या तीराला सगळे क्षेत्र आहे, पण गोदातीरी क्षेत्र कोणतं क्षेत्र आहे हो गोदातीरी? तुम्ही कोणतं नाही म्हणाल क्षेत्र, पण नामदेवरायाने जे क्षेत्र सांगितलं गोदातीरी क्षेत्र धन्य त्र्यंबकेश्वर.
जागा नाही जागा.
उतरले बहार वैष्णवांची. नामदेवराय आधी कुठं आले? अंबिका मातेला. हो,
पाणी आहे का?
पंचमीच्या दिवशी आले पंचवटी, मग गौतमीच्या तटी गोदातीरी.
पाणी पाणी घ्या, ते नको देऊ. जागा नाही ठेवायला, जागा नाही ठेवायला.
कोणतं तट सांगितलं? गौतमीचं. गौतमी का म्हटलंय? फार लय तुम्ही कपालेश्वर जातात लई, तिथं काय करू, वेळच लय कमी.
छोट्या बॅगेत जागा नाही इथं दाबून चुकून नाही उघडं पडत.
रामकृष्ण हरी माऊली. काय बोलण्याच्या दोघात लक्ष नाही गेलं तुमच्याकडं.
जाऊ दे.
हो. म्हणती पांडुरंगे दाविले स्थळ. कोणी लावलं? म्हणती पांडुरंगे दाविले स्थळ, निवृत्ती राज विकळ भार झाले.
वाजच नाही निघत तसं.
नामामध्ये शेवट केला वनमाळी. हो, काय केला? राहिले ये स्थळी निवृत्ती राज. हे निवृत्ती राज तिथं राहिले. आता मला शिवमहापुराणात जर गेलं ना तर लई वेळ होईल आपला. ही कोण आहे? सती आहे. राजा दक्ष प्रजापतीचे कन्या आहे. एक गोसाव्याला दिली, म्हणजे याचं घर कुठं आहे?
स्मशानात.
अंती जाणे स्मशानवटी वितबर पोटासाठी. आपली धडपड कशासाठी चालली? वितबर पोटासाठी. अरे हा ठीक आहे, पण अंती जाणे स्मशानवटी याचाच विचार पडला.
हॅलो.
बऱ्याच लोकांना विचार पडला, मसनात जायचंय आपल्याला. मस मसनात जाऊन सुद्धा त्यांच्या डोक्यात विचार येत नाही. नाही ना, तिकडे जाऊनही येत नाही. हा विचार कायम चिंतन करावं. मृत्यू कोणतं आपल्याला शेवट गोड करायचा आहे. हम्म तुटल एक दिवस. चोखोबराय म्हणतात, तुटल रे बाबा दोरा तुझ्या आयुष्याचा, तुटला आयुष्याचा दोरा, ये रे वाऊगा पसारा. चोखोबरायांनी गोड चिंतन मांडलं. टाकून पळती रा रांड. हजार लोक आहेत, पाच हजार लोक आहेत, शंभर लोक आहेत, जिचा अंतरपाटा अंतरपाट टाकून हात धरलेला आहे. आता ते वधूवराचं फार अवघड आहे, आता तो विषय नाही आपला. तिला काय म्हटलंय चोखोबरायचं वाङ्मय बघा, टाकून पळती रांडा पोरे. रांड म्हटलंय तिला, रांड.
अंती होती पाठमोरे, सर्व सुखाचे सांगात, कोणी कामा नये आणि. चोखोबरे म्हणते, हे फजीत खोरा, फजीत पावशील ना, शेवटचा विचार केलाय का? शेवट तो भला माझा बहु गोड झाला. कोणाच्या माहेराला जाते? निजाच्या. विश्वगुरु निवृत्तीनाथ दादा म्हणतात, अरे तो खेळ मोडण्याकरता मनुष्य देह आपल्याला मिळालाय, हिच्याशिवाय तो शिव परमात्मा तुमचा आमचं स्वीकार करू शकत नाही. ज्ञानेश्वरी सांगते बघा, पहिल्याच अध्यायामधली सत्तर एकाहत्तर क्रमांकाची ओवी आणि याच्या सहाव्यामध्ये एकाहत्तर बहात्तर क्रमांकाची ओवी. पहिल्या अध्यायात तुम्ही जे आम्ही आता हे चिंतन जे करीत चाललात ना, तुम्ही खऱ्या अर्थाने तुम्ही भाग्यवान आहे, फक्त तुम्हाला ज्ञात नाही. पण ते ज्ञात केव्हा होईल? श्री गुरु शिवाय नाही. कुणाला तरी मानलं तुम्ही, पण ज्याला मानलं त्यांना जे तुम्हाला सांगितलं त्याला जाणलं का? त्याला जाणलं का आपण? आपण जाणतो का? तुम्ही आता गडावर जा, तिथं गेल्यानंतर तळ्याका जावं लागल, मग तिथं जाऊन तुम्ही गपचिक राहती नाही, तुम्ही कुठं कुठं जात्या, तुम्ही चितकडा पाहायला जात्या, आणखीन काय काय पा नाही, अजिबात हे तुम्हाला कमीपणा वाटू देऊ. बघा निसर्गाचं सौंदर्य जरूर बघा, पण ते बघत असताना हा विचार डोक्यात आणा का ज्या माता माऊलीने चितखडा काय, चितखडा प्रकरण फार अवघड आहे, आपण करू नाही, आपली पात्रता नाही, हा आपण गरक्यातच आवरून जाऊ, पहिल्याच उडी फेकल्या काय, हा इतकं सोपं आहे का? हा पण तो प्रसंग काय, ती कथा फार वेगळी, मला कथा सांगून तुमची व्यथा वाढवायची नाही, फक्त आहे. पण काय केलं, तिचा श्रद्धा आणि भाव होता जशाच्या तशा आपल्या लेकरासहित तारणार कोण होत? जिची दिंडी तुम्ही घेऊन चाललात ना, जिच्या नावानं, ती अंबिका माता. हो, स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही तालामध्ये जिचा वास आहे अशी ती जगदंबा भवानी अंबिका माता. ही राजा दक्ष प्रजापतीची कन्या, बापाच्या यज्ञात बिगर आमंत्रणाची भगवान शिवजी बाबा म्हणले ते जाऊ नाही, नको जाऊ, आपण लय कंगालपती, आपण लय गरीब आहे, लय दुबळे आपण, लाज वाटती माझी तुझ्या बापाला. कारण जोडीदार कोण कोण आहे हो? भूते याताळ नाचते हर्षयुक्त उमापती, भूतन याताळच आहे. याला काय रे म्हण, राख चोळे जटा कुणीकडं, सापन इंचून इंगळ्यान, नको नको, ती घाण बॉट घाण म्हटलंय. मग हा दक्ष प्रजापतीचा अंत कसा होईल? आता तो लय इतिहास खोले. हम्म भगवान शिवाने एक केसोपटला कोणता दैत्य निर्माण केला, त्या दैत्यानं राजा दक्ष प्रजापतीचा नाश केलेला आहे, बरोबर आहे ना? वीरभद्र. हा, आणि अवमान अपमान झाल्यामुळं सती सती तिने यज्ञ कुंडात उडी मारली. भगवान शिवाला कळाल्यानंतर आनंद खूप, मग तो पुढला इतिहास नाही सांगत. आणि मग त्या सतीचं प्रेत, जळालेलं प्रेत खांद्यावर घेऊन सती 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 करीत करीत भगवान शिवजी बाबा या भूलोकात फिरले. एकावन्न शक्तीपीठ आहे तसे तसे महाराष्ट्रात साडेतीन म्हटलंय की अर्ध शक्तीपीठ. इथं का आलं असं? ती नजर पाहिली का कुणीकडे? अंबिका माता नामदेवराय का आले तिथं? कारण त्या भगवान निवृत्तीनाथ दादा कोणाचा अवतार? सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार, भगवान शिवाचा अवतार आहे. केले त्रैलोक्य पावन शिवे अवतार धरून, मागे शोभे ब्रह्मगिरी, समाधी त्र्यंबक शिखरी, निवृत्ती नाथाच्या चरणी आणि शरण एका जनार्दनी. नाथ बाबा म्हणतात अशा निवृत्तीनाथ दादा या आदिमाया शक्तीच मूळ अधिष्ठान पती परमेश्वर आणि ती समाधी अवतार कार्य सोडलं भगवान शिवानी. आणि त्यावेळेस इथे येऊन ती अंबिका माता तिचा तो पडलेला हाडा मासाचा एक तुकडा ते शक्तिपीठ तयार झालं आणि तिची नजर आपल्या पती परमेश्वराकडे. जय जय त्र्यंबकराज गिरिजा नाथा गंगाधराव. त्र्यंबकराज आद्य ज्योतिर्लिंग बारा, त्यापैकी एक ज्योतिर्लिंग तुम्ही सगळ्या भारतातले ज्योतिर्लिंग भ्रमण करा, शेवटी कुठे यावं लागतं? कारण तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे. हो, त्रिसंदेश्वर नाव आहे त्र्यंबकेश्वरचं. शब्दाचा अपभ्रंश झाला त्र्यंबकेश्वर. काळाच्या ओघामध्ये तिन्ही देव ब्रह्मा विष्णू महेश तीन लिंग आहेत तिथं. आपण जातो तर एक पाहत होतो, एक नाही पाहत, दोन कुंड आहे. हो, जे आपण कुशावर्त दोन आहे, खरं कुशावर्त वेगळं आहे, बाजूला झाकलेलं आहे ते आजही कोण पाहत आहे? त्र्यंबकरायाच्या बाजूला जर गेला गंगा गोदावरी माता त्या कुशावर्तात, हे कुशावर्त आहे. हे केले तुमच्या आमच्या व्यवस्थे करताना केलेले. अध्यात्मशास्त्र काय सांगतंय? पण नामरूपा नाही मिळा अवघा वाचेचा गोंधळ, मी आणि माझं पण कोणाचं दिसायला तयार नाही. आपण कसे आलो? पाहुणे आलो, तो खेळ मोडण्याकरता आलो, ते सूत्र तोडायचंय, ह्या मातेचं सूत्र तोड तोडायचे आपल्याला, म्हणून हिला भेट द्यायला चाललो. मोडीला तो खेळ तोडिले सूत्र, टाकीले परत पहिलं रूप, रूपानं तिला गोड करायचं आहे. हो, वासना मावाळ होईल तिला जर गोड केलं तर. जिव्हेशी वाचाळ हरी आला, मग शोधिले जीवन निक्षेपिले धन, मनोमय दान हरी आला. आणि हरी ह्या मातेचा पती बर का. तसं शास्त्रात तर सांगितलं, एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवणी कटी, आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाशी येते, आणि पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी. हा आत्मरूपी पुंडलिक ह्या माता हीच अंबिका, हीच भवानी, हीच जगदंबा, देव नटला नाना परी.
गाण्यांची नाव
किती परानी? एक परी नाही का तो? ओतप्रोत भरला जळी स्थळी काष्टी पाशानी, रिता ठावच नाही उरला. पण दृष्टी पाहिजेत ना, त्याला आत्मदृष्टी म्हणतात. आत्मसुख घ्या रे, उघडा ज्ञानदृष्टी, यावी न चावटी करू नका. ओवी निमित्त मात्र घेतली बरं का मी, ओवी निमित्त मात्र घेतली, कारण संतांच्या वाङ्मयाशिवाय चालत नाही.
तलवार
येत वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवू, ते तुमचं आमचं नाही.
तार
वडील जे करतात ना ते आपण करायचं आहे. मग स्वधर्म जो बापा, स्वधर्म सांगितला त्या माऊली ज्ञानोबारायांनी, तोच नित्य यज्ञ जाणपा.
ब
मग आपल्या खऱ्या स्वधर्माला विसरलो ना आपण, हानी झाली. आज हा घुगे परिवार या आमचा, माझी तशी कर्मभूमी बरं का. अश्विकर परिसरातील पंचक्रोशीतील भाविक भक्तगण या आदिमाया शक्तीच्या माध्यमातून तुम्ही आज एकत्र झाला. हे एक कुटुंब आहे तुमचं घरी येईपर्यंत तुमच्या. आज तुम्ही खरे एक कुटुंबातले आहात. या आदिमाया शक्तीला भेट देण्याकरता चाललेत ना, खऱ्या अर्थाने या परिसरामध्ये लहान असल्यापासून देव कोणा एकाचा, पण त्या देवाकरता जे वेळ देतात ना, हा घुगे परिवार हा बाबांनो इतका नादी आहे ना, इतका नादी आहे त्या आदिमाया शक्तीच्या.
पिक्चर
जाऊ द्या, माळकरी नसतील कशी कशी आहे, पण आदिमाया शक्तीची मर्यादा अजून मला घुगे परिवाराकडून उल्लंघन झालेली दिसली नाही.
नाही का
ही जमेची बाजू, हो. इतकी ताकद आहे तिच्यामध्ये. मुळात राजाभाऊ गेले तुम्ही साखरच्या वडी, बरोबर आहे ना? खास आणि बरोबर अजिबात नाही. कुणी भेटलं तर आम्ही म्हणतो रामकृष्ण हरी जय हरी, पण राजाभाऊच्या.